इथं आमचं टिकणार आरक्षण आहे हक्काचं ओबीसीतलं, त्या आरक्षणाची अधिसूचना तुम्ही काढली, त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे, बाकीचं आम्हाला काही कळत नाही.
नाही, पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे.
अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते. ज्या जमिनीचा सातबाराच नाही ते तू कसं काय टिकणार? ज्या जमिनीचा सातबारा आहे तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी, ही ताबा कर. ते टिकतच नाहीये, ते तू बार बार देणार, ते पन्नास टक्क्याच्या वर जातंय. इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता. इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं, आम्ही टिकणार दिलंय, ईसीबीसी टिकणारच होतं, कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं. आजही पोर आंदोलन करतात ते.
ह्या आयोगानं शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अपवादात्मक परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये टिकू शकतं, असा एक शिफारस आहे या अहवालाची. जरी
अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलंय. मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का? त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला, कोणता नाही? तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय, कॅबिनेट समोर ठेवलाय, कॅबिनेटनं फक्त मंजुरी दिली. प्रक्रिया लय लांब आहे, पहिले नव्हतं कळत. दप्तर तुमच्या जवळ होते, दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत.
नाही, पण दोन हजार अठराला जो कायदा केला होता त्या कायद्यावरून जेव्हा सुप्रीम कोर्टात याच्यावर सुनावणी झाली त्या दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेसच्या गायकवाड समितीचा अहवाल हा दोषपूर्ण असल्याचं किंवा तो सपोर्टिव्ह नसल्याचं सांगितलं होतं. पण आत्ताचा जो अहवाल असेल तो सपोर्टिव्ह असणार आहे, तो कायद्याच्या चौकटीत असणार आहे असं सरकारचा दावा आहे.
सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या टायमाला सपोर्टिव्ह म्हणून, तेही केलाय. तिकडे न्याय मंदिर आहे आणखी, त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला, आणि तुमच्या तोवर तो रद्द होणार. सिद्ध करूच तर तीन वर्ष जाणार. लागली काडी आमच्या पोरायची, पुन्हा झालं वाटोळं आमचं पुन्हा. आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच. मग
नाही, त्यावेळेस असं सांगितलं होतं की गायकवाड कमिशनचा समितीचा अहवाल तो प्रॉपरपणे सुप्रीम कोर्टासमोर सादर केला नाही, त्याच्या संदर्भातलं सांगितलं नाही, म्हणून ते आरक्षण टिकलं नाही. आता मात्र ती जबाबदारी सरकारनं सरकार घ्यायला तयार आहे.
त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. त्यावेळेस का शेतकऱ्यांनी घेतली होती का जबाबदारी एखाद्या मी टिकून दाखवतो म्हणून? त्यावेळेस सरकारनेच घेतली होती. सरकार असंच करतंय, आमचं त्याबद्दल दुमत नाही बाबा. तू टिकेव नाही तिकडे तुपल्या गळ्यात बांधून हिंडी दे. आमची मागणी ओबीसीतून आम्हाला आरक्षण आमचं कुणबीचं आहे ते आम्हाला पाहिजे, आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्याची अंमलबजावणी करा. ते ज्याला घ्यायचं ते घेतील, हे आम्ही म्हणतोय कुणबीचं ज्याला घ्यायचं ते घेईल, इथं जोर जबरदस्ती कोणाला नाही. ज्याला जे पाहिजे ते घेईल, याची अंमलबजावणी करा.
पण सगळे नाही, सगळे सोयरे अध्यादेशानंतर कायदा करण्यासाठी काही वेळ लागतो आहे.
इंदिरा साहनी
किती वेळ लागतो? दोन नोव्हेंबरला वेळ दिलेला आहे. वेळ द्यायला काय खुरपायला लावला का वावर तुला पन्नास एकर म्हणून तुला वेळ लागतोय? काय वेळ लागतो? मागासवर्ग आयोगाचा अहवाल आणायला साडेचार लाख कर्मचारी झुंजले. मग आता ज्या हरकती आल्या ते एका रात्रीत वाचू शकता, इतकं कर्मचारी वर्ग आहे तुमच्याकडे. वेळ लागतोय कशाला? दोन महिन्याचा वेळ मागितला, दिला चोवीस डिसेंबर पर्यंत. आज वीस फेब्रुवारी, चार महिने झाले. तुम्ही का मराठी येडी समजता का? मराठी आता घरात बसल्या बसल्या, शेतात बसल्या बसल्या वाचित येत आरक्षण म्हणजे काय, कोणतं टिकणार आहे कोणतं नाही टिकणार, पुन्हा पोराचं वाटोळं होणार आहे. आमची मागणी आहे ओबीसीतून आरक्षणाची, ती आमच्या हक्काची, हट्ट नाही आमचा देऊ, त्यांचं काढून द्या. आमच्या नोंदी सापडल्यात नोंदी आम तुम्हाला द्यावंच लागणार आहे, सगळ्या सोयरीची अंमलबजावणीच करावी लागणार आहे.
हा पण.